हिंगोली शहर व परिसरामध्ये गुरुवार दिनांक एकवीस मार्च रोजी पहाटे सहा वाजून पाच मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले. पहाटेच हा प्रकार घडल्याने लोक घाबरून तातडीने घराबाहेर पडले. हिंगोली जिल्ह्यात गेल्या चार वर्षापासून कमी अधिक प्रमाणात भूकंपाचे धक्के जाणवत असून काही वेळा भूगर्भातून आवाज होत असल्याचे प्रकार प्रामुख्याने कळमनुरी आणि वसमत तालुक्यातील काही गावात जाणवत होते. यातच आता एकदा गुरुवारी पहाटे मोठ्या प्रमाणात भूकंपाचे धक्के जाणवले. पत्र्याच्या घरामध्ये हा भूकंप जास्त जाणवला, तर सिमेंटच्या पक्क्या घरात देखील पंखे व स्वयंपाकघरातील भांडी वाजल्यामुळे लोकांना हा भूकंपाचे गांभीर्य जाणवलं. हिंगोलीतील रामेश्वर तांडा हे आहे भूकंपाचं केंद्र. एकवीस मार्च रोजी सकाळी सहा वाजून आठ सेकंद मिनिटांनी चार पॉईंट पाच रिश्टर स्केलचा भूकंप झाल्याची नोंद राष्ट्रीय भूकंप मापन यंत्रणेवर दिसून आली असून हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात असलेल्या कुरुंदा व दांडेगावच्या उत्तर भागातील रामेश्वर तांड्याच्या उत्तर भागात भूकंपाचं केंद्र असल्याचं दिसून आले. याची खोली दहा किलोमीटर असल्याचं सांगितलं जात आहे. लगेचच बसला दुसरा धक्का. पहाटे पहिल्या धक्क्यानंतर केवळ अकरा मिनिटांनी म्हणजे सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी तीन पॉईंट सहा रिश्टर स्केल भूकंपाचा दुसरा धक्का बसल्याची नोंद झाली. मात्र या भूकंपाचं केंद्र तीन किलोमीटर दक्षिणाला असलेल्या कुरुंदा व दांडेगावच्या रामेश्वर तांड्याच्या दक्षिण भागात असल्याचं दिसून आले. याही भूकंपाची खोली दहा किलोमीटर असल्याचं दिसत आहे. मराठवाड्यातील एकोणीसशे त्र्याण्णवच्या भूकंपानंतरचा हा सर्वात मोठा आहे. छत्रपती संभाजीनगरच्या M G M A P J Abdul Kalam खगोल अंतराळ विज्ञान केंद्र संचालक श्रीनिवास औंधकर यांनी प्रशासनाच्या वतीने ही माहिती दिली आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, वसमत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.